मी अक्षय सुजय सावंत, राहणार रमणमळा, प्रभाग क्रमांक 5. यामधील आता महायुतीचे उमेदवार आहेत अनिल हिंदुराव अधिक. हे गेली 30 वर्ष सामाजिक कार्य तसेच इतरांना मदत, परत पूरग्रस्त किंवा कोरोना काळ असेल, प्रत्येक वेळी सगळ्यांना मदत केलेली आहे. त्यांच्या कामात ते प्रामाणिकपणे काम करतात. त्यांना महायुतीकडून आता शिवसेना पक्षातून तिकीट मिळालेलं आहे आणि यांना आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतच आहोत, करणारच आहे. आणि तसेच भागातल्या आता समस्या बघायला गेले तर महायुतीच्या माध्यमातूनच कामं झालेली आहेत. रोड असतील, गटारे असतील, छत्रपती पार्कमधील कामे असतील, स्ट्रीट लाईट असेल, सगळी कामं इथली झालेली आहेत. तसंच आता थोडीफार पेंडिंग कामं आहेत. ते जे जुनं तळं होतं, तिथं ड्रीमवर्ल्ड पार्क झालं होतं, ते आता तिथं तळ्यामध्ये सुशोभीकरण करून नवीन तळं करून इतरांना रोजगार निर्मिती व्हावी, तसेच तिथं पर्यटन क्षेत्र वाढावं यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी त्यांना उमेदवारी महायुतीने दिलेली आहे आणि ते प्रामाणिकपणे काम करणार आहेत आणि करतील याचा आम्हाला विश्वास आहे.